नमस्कार मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहोत लहान मुली मुलांचं आवडीचं असं मखाना स्वीट तर त्यासाठी इथे मी एक वाटी मखाना घेतलेला आहे एकदम हेल्दी एक आणि पौष्टिक आहे ते मखाने त्याच्यानंतर इथे मी एकदम साधारण असे आपल्याला भाजूने शेंगदाण्यांचा कूट करून घ्यायचा आहे तो मी असा खलबत्त्यातच कुटून घेतलेला आहे इथे आपण दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी गूळ एक पाव चमचा मिरी मीर, मी कुटून घेतलेले आहेत आणि एक चमचा वेलची चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया पहिले आपल्याला काय करायचं आहे हे मखाने आहेत त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत म्हणजे जरा आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे आहेत त्यांचा कलर चेंज होईल तर त्यांचा म्हणजे याचा कलर थोडा असा गोल्डन होतं तोपर्यंत तो आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे त्याच्यामध्ये बघा इथे आता आपले मखाने हे रेडी झालेले आहे आता आपण आता काढून घेणार आहोत पॅनमध्ये आपल्याला हे जे तीळ घेतले ते सुद्धा भाजून घ्यायचे थोडेसे गोल्डन करून घ्यायचे आहेत जास्त वेळ नाही लागेल तीळ भाजवायला लगेच होतात ते बघा याचा लगेच कलर चेंज झालेला आहे आणि आता आपले सुद्धा छान असे भाजून झालेले आहेत ते बघा आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत याच पॅनमध्ये आता आपण गूळ घालून घेणार आहोत गुळ शक्यतो ना बारीक करूनच घ्यायचा म्हणजे तसं गुरगळायला लवकर मदत होते आता आपल्याला पूर्ण मेल करून घ्यायचं आहे गॅस आपल्याला कमीच ठेवायचं आणि कमी गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये मी एक दोन चमचे इतकं पाणी घालते फक्त मिक्स करून घ्यायचं आहे कमी गॅसवरच हे सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला अजून थोडा वेळ लागेल गोड घालण्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे पण हेल्दी आहे एकदम नक्की करून बघा आणि तुमच्या मुलांना पण नक्की करून द्या लहानांपासून मोठ्यांनासुद्धा आवडेल अशी रेसिपी आहे छान आपण जरा चेक करून बघणार होता वाटी घेतलेली आहे याच्यामध्ये थोडंसं आपण एक दोन थेंब आपण टाकून बघणार आहोत पहिले ते बघा हे अजून आपलं अजून तयार नाही झालेलं आहे अजून थोडा वेळ आपल्याला ठेवायचं पण पुन्हा एकदा चेक करून बघणार आहोत पुन्हा आपल्याला घ्यायचं आहे आणि थोडंसं त्यामध्ये टाकल्यानंतर लगेच असा गोळा झाला पाहिजे बघा आता आपल्या इथे मस्त असा गोळा तयार झालेला आहे बघा अशा प्रकारे म्हणजे मला दाखवते एक मिनिट हे असं आपटल्यानंतर टटकन असा आवाज आला पाहिजे आता हा आपला रेडी झालेला आहे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मीरपूर त्यानंतर वेलची पूर हे पहिले मिक्स करून घेऊया आपण तो वाचवतो एकदम त्याच्यानंतर इथे भाजलेले शेंगदाणे आणि तीळ हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मखा हे आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे फटाफट फटाफट हे पूर्ण या मखाना आपल्याला लावून आहे त्यासाठी व्यवस्थित हे मिक्स करून आहे हे आता आपले मखाने इथे रेडी झालेले आहेत आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत इथे मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आता हे आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचे हे आता आपल्याला थंड घे करून घ्यायचे थोड्या वेळ साधारण थंड करून घ्यायचे हे बघा हे इथं आपले हलकी असे थंड झालेले आहेत पण हे आपल्याला असेच काढून घ्यायचे ते बघा हे एक एक मखन आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे नाहीतर मग नंतर मग थंड झाल्यानंतर ते एकामेकाला चिकटले जातील त्यासाठी आपण हे सेपरेट सेपरेट करून घ्यायचं आपल्याला गरम असताना साधारण थंड झाले ना की लगेच ते आपल्याला असे सेपरेट करून घ्यायचे असे पण सेपरेट करून दिलेले आहे केलेले आहेत आता हे आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचे तर इथे आपण पूर्ण मखाने बघा थंड करून घेतलेले आहे तुम्हाला मी दाखवते हे बघा एकदम खणखणीत झालेले आहेत आणि एकदम ख्रिस्पी होता ते मखाने तुम्ही नक्की करून बघा तुम्हाला मी फोडून पण दाखवते हे बघा एकदम क्रिस्पी झालं आहे हे बघा मस्त असं एकदम रेडी झालेला आहे इथे मखाना आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद